नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी रावसाहेब शेळके पाटील तसेच व्हाईस चेअरमनपदी डॉक्टर मीनानाथ दुसुंगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नगर तालुका खरेदी विक्री संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली असून चेअरमनपदी रावसाहेब पाटील शेळके यांच्या नावाची सूचना संचालक दत्ता पाटील नारळे यांनी मांडली, तर त्यास अनुमोदन संचालक आसाराम वारुळे यांनी दिलं. तर व्हाईस चेअरमनपदी डॉक्टर मीनानाथ दुसुंगे यांच्या निवडीची सूचना संचालक संजय धामणे यांनी मांडली, तर अनुमोदन बाबासाहेब काळे यांनी दिलं. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष Akshay kardile, बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ, माजी सभापती विलास शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष दीपक कारले, संचालक संतोष म्हस्के, रेवन चोभे, सुरेश सुंबे, नूतन संचालक विठ्ठल पठारे, गोपीनाथ फलके, मंगेश बेरड, राजेंद्र ससे, अजिंक्य नागवडे, अशोक कामटे, मंगल ठोकळ, मीना गुंड, जीवन कांबळे, संतोष पालवे आदी उपस्थित होते. तर यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी शुभांगी गौंड यांनी काम पाहिलं. यावेळी चेअरमन रावसाहेब पाटील शेळके म्हणाले, खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील, तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं जाईल. नगर तालुका खरेदी विक्री संघाचा आदर्शवंत असा कारभार करू. कैलासवासी दादा पाटील शेळके यांना अभिप्रेत असं काम करू. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली सर्व संचालक मंडळाला विश्वासात घेऊन निर्णय घेतले जातील असं ते म्हणाले. तर Akshay kardile म्हणाले, नगर तालुका खरेदी विक्री संघाने चांगलं काम उभं करून जिल्हाभर नावलौकिक मिळवावा. सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर निवडणूक बिनविरोध झाली असून संचालक मंडळाने देखील चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक केली. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू. विरोधकांना निवडणुकीत 10 मतं देखील पडली नसते, म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले असं ते म्हणाले. तर यावेळी उपस्थितांचं स्वागत कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती रभाजी सूळ यांनी केलं. तर आभार व्हाईस चेअरमन डॉक्टर मीनानाथ दुसुंगे यांनी मानले.
हार्दिक स्वागत करतो. आजचा दिवस हा जे चेअरमन, ज्यांना चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची संधी मिळाली, त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्व संचालकांसाठी आनंदाचा दिवस. या निवडणुकीचा आता शिवसाहेबांनी सगळी आपल्याला माहिती दिली आहे की गेल्या 2-2.5 वर्षापासून आपल्या विधानसभेला पराभव झाल्याच्या नंतरपासून साहेब या प्रक्रियेमध्ये आहेत.
कारण की आता ही जरी आज बिनविरोध निवड आपली होत असली तरी पण 2.5-3 वर्षापासून हे सगळं कार्य चाललंय, त्यामुळे हे आपल्याला आज दिवस शक्य होताना बघायला मिळतोय. 3 वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेला पराभव झाला त्यानंतर साहेबांनी नगर तालुक्यामध्ये अत्यंत खोलपणे पूर्णपणे त्यांचा वेळ आणि पूर्ण काम हे नगर तालुक्यात त्यांनी राबवण्यात आलं. आणि आज आपण पाहतो की सोसायटी करायची गावामध्ये प्रत्येक गावगाव ती कशा पद्धतीने करायची या गोष्टी, त्यानंतर ठराव कसा घ्यायचा, म्हणजे प्रत्येक गोष्ट बारकाईने सगळ्यांना विश्वासात घेऊन साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केली. आणि त्यानंतर आपण पाहतो की ठराव घेतल्याच्या नंतर जेव्हा खरेदी विक्री संघाची निवडणूक लागली, प्रत्येक जणांनी विश्वास दाखवला की साहेब आपण तुम्ही जो उमेदवार देता त्याला आम्ही सगळे मोठ्या मनाने मान्य करू. आणि साहेबांनी सगळे उमेदवार दिले. त्यानंतर समोरच्या विरोधकांनी पण समजून घेतलं की मतांची सगळ्यात जास्त संख्या यांच्याकडे असल्यामुळं त्यांच्या उमेदवाराला कोणी उमेदवार जरी असलं तर 10 पेक्षा काही मतं पडू शकत नाही, हे त्यांना लक्षात आलं. म्हणून त्यांनी सगळे जे उमेदवार ज्यांचे ज्यांचे त्यांनी फॉर्म भरले ते शेवटच्या दिवशी काढण्याचं कारण एवढंच की त्यांना माहिती होतं की त्यांना माहिती असण्यापेक्षा त्यांनी बराच फोर्स केला होता उमेदवारांना, पण ते जे ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांची इच्छा नव्हती, कारण की त्यांना पण सगळं कळत आहे. आजचे सगळेच मतदार असतील, उमेदवार असतील, सगळे सुशिक्षित आहे, सोशल मीडियावर सगळ्यांना सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे त्यांना कळालं की आपल्याला 10 पेक्षा मतं पडायचे नाही, म्हणून त्यांनी फॉर्म माघारी घेतले आणि आपले सगळे उमेदवार हे बिनविरोध पहिल्यांदाच नगर तालुका खरेदी विक्री संघामध्ये आणि आपल्या तालुक्यातले एवढ्या मी जसं पाहतोय तेवढ्यात सगळ्यात पहिली निवडणूक माझ्या डोळ्यासमोर बिनविरोध झाली असेल तर ती ही सोपी, सगळ्यात सोपी. आणि मला खरंच वाटतं की हे सगळे जे संचालक झाले ते अतिशय भाग्यवानपेक्षा भाग्यवान आहे की अतिशय सोपं आपल्याला हा दिवस आनंदाचा बघायला मिळाला. तर निश्चित आज आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी गेल्या 4 दिवसापासूनच या प्रक्रियेमध्ये चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निवडीसाठी आज आहे. खरं म्हणजे आता साहेबांना हा निर्णय घ्यायचा अतिशय कठीण आणि अतिशय म्हणजे एक वेळेस ती निवडणूक केलेली सोपं पडतं, एक वेळेस पुढं काही करायचं असलं आपल्याला एखादं काम करायचं असलं ते सोपं पडतं, वाद मिटवायचे एक वेळेस ते सोपे पडतात. पण हे जे आपलेच सगळे लोक असते सगळे जवळचे, यांच्यातून एक निवडायचा म्हणजे एका वडिलांना 2-4 मुलातून एक जण निवडायचा, अशा पद्धतीचं हे काम आहे. आणि हे प्रत्येक वडिलांसाठी अतिशय कठीण असतं की कसं कोणता मुलगा, कारण की सगळे स्वतःचेच असले कोणता निवडायचा. पण आता ही प्रक्रिया आहे, हे आपलं काम आहे आणि याला मुदत आहे, म्हणून हे कुठंतरी एक तो दिवस फायनल झालो त्या दिवशी 100% करावंच लागतं.
म्हणून आज खरं म्हणजे साहेबांनी विश्वास टाकून सर्व साहेबांच्या जवळचे आहेत आणि साहेबांनी त्यासाठी हा निर्णय घेतलाय की आपण प्रत्येकाला एक एक वर्ष दिलं की प्रत्येकाची म्हणजे ज्याला ज्याला काम करायची इच्छा आहे त्याला प्रत्येकाला याची संधी मिळेल आणि नक्कीच आपल्याला प्रत्येकाला जेवढ्यांना न्याय देता येईल तेवढ्यांना न्याय देण्याचं काम त्यांच्या ह्या चेअरमन व्हाईस चेअरमन पदाच्या निवडी माध्यमातून होईल. म्हणून आज आता शेळके साहेब आणि डॉक्टर दुसुंगे यांना ते पद मिळालंय, भविष्यामध्ये आपल्याला पण सगळ्यांना त्या पदाची संधी मिळणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनीच या संघटनेमध्ये अतिशय आता आपल्या निवडणुकीचा काळ आहे, लोकसभा आहे, विधानसभा आहे, झेडपी, पंचायत समिती, ज्या ज्या निवडणुकी येतात त्या सध्या आपण सगळ्यांनीच वेळ देऊन त्याच्यामध्ये सक्रिय राहायचे. आपल्याला आज संधी मिळाली, भविष्यात सगळ्यांना संधी आहे, सगळ्यांना काम करण्यात येणार आहे, पण संघटना आपण अशीच बळकट ठेवायची आहे, साहेबांवर विश्वास आणि प्रेम दाखवायचं आहे एवढंच. आणि आज आपण या निवडीच्या माध्यमातून दाखवलंय त्याबद्दल आपल्या सर्वांचेच पुन्हा एकदा मी मनापासून टाळ्या वाजवून आभार मानतो. रावसाहेबजी शेळके व व्हाईस चेअरमन आपले डॉक्टर मीनानाथ दुसुंगे यांना मी आपल्या सर्व संचालक उपस्थित सर्व पदाधिकारी आदरणीय कर्डिले साहेब यांच्या वतीने पुढील आपण अशाच पद्धतीने या संघामध्ये चांगल्या प्रकारचं काम करत राहून आपला हा संघ तालुक्यात नाही तर जिल्ह्यात एक नंबरचा संघ असं काम आपण आपल्या माध्यमातून सगळ्या संचालकांना एकत्र घेऊन करावं एवढी विनंती करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
नगर तालुका खरेदी विक्री संघाची आज चेअरमन व्हाईस चेअरमनची निवडणूक होती आणि ह्या निवडणुकीमध्ये आमचे नेते माजी मंत्री आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब आणि जिल्हा बँकेचे चेअरमन यांच्या विश्वासावर किंवा यांचं नेतृत्व मानून आम्ही सर्व संचालक मंडळ या ठिकाणी बिनविरोध झालं आणि बिनविरोध झाल्यानंतर आज चेअरमन व्हाईस चेअरमनची निवडणूक होती आणि ह्या निवडणुकीमध्ये साहेबांनी सर्वांना एकत्रित घेऊन विचारपूस केली सर्व संचालक मंडळांना आणि विचारपूस केल्यानंतर आम्ही सर्वांनी साहेबांवर एक त्यांनाच आम्ही विनंती केली की तुम्हीच चेअरमन व्हाईस चेअरमनचं नाव सुचवा, आमचा पूर्ण तुमच्यावर विश्वास आहे आणि आम्ही सर्व संचालक मंडळ हे एकत्रितपणे या ठिकाणी काम करणार आहेत आणि तुमच्या नेतृत्वाखाली कुठल्याही इथून पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करू आणि तुम्ही म्हणल्यानुसार आम्ही या ठिकाणी तुम्ही जे नाव सुचवता त्याला आमचं सर्वांच्या मते एकमत राहणार आणि त्यानुसार आदरणीय आमचे नेते जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय कर्डिले साहेब यांनी चेअरमन पदासाठी माझं नाव सुचवलं आणि त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी डॉक्टर मीनानाथ दुसुंगे साहेब यांचं व्हाईस चेअरमन पदासाठी नाव सुचवलं आणि या सर्व आमचे जेवढे संचालक मंडळ आहे यांनी सर्वांनी एकमताने आमच्या निवडीला हो म्हणलं आणि त्यानुसार आमची या ठिकाणी निवड झाली. मी प्रथमतः आदरणीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मीच नाही तर आमचे सर्व संचालक मंडळ जे आम्ही बिनविरोध निवडून आलो, प्रथमतः साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ज्या आमच्या सहकार्यांनी जे काही फॉर्म भरले होते आणि त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून या सर्व मंडळींनी खऱ्या अर्थानं त्यांनी मोठ्या मनाने अर्ज काढून घेतले आणि प्रथमतः मी सर्व ज्यांनी अर्ज काढून घेतले असे सर्व आमचे मान्यवर सहकारी असतील त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आम्हाला 17 जणांना बिनविरोध निवडून या ठिकाणी आणलं आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व संचालक अतिशय एकमेकाला विश्वासात घेऊन एकमेकाच्या विचार करून इथून पुढच्या काळामध्ये नगर तालुक्याचा जे हा जो संघ आहे या संघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं आम्ही काम करू. आमच्यामध्ये 100% एकी राहणार याच्यामध्ये चेअरमन या नात्याने मी 100% अशी ग्वाही देतो आणि आमच्या नेत्याला कुठल्याही पद्धतीचा आम्ही डाग लागून देणार नाही अशा पद्धतीत मी माझ्या तर्फे किंवा आमच्या सर्व संचालक मंडळांतर्फे अशा पद्धतीचं मी शब्द देतो, आमच्या भावना व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर या सर्व प्रक्रियेमध्ये जे काही आमचे मतदार असतील, ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी बिनविरोध म्हणून निवडून दिलं, मी सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर ज्यांनी ही निवडणूक बिनविरोध केली असे आमचे नेते आदरणीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचबरोबर अक्षयदादा कर्डिले, त्याचबरोबर या तालुक्याचे माजी सभापती बांधवजी कोतकर साहेब, त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय अरुण काका जगताप साहेब, त्याचबरोबर ही जी संस्था ज्यांनी खऱ्या अर्थानं मोठी केली आणि त्यानंतर कर्डिले साहेबांनी या संस्थेला अतिशय चांगल्या पद्धती असे स्वर्गीय आमचे वडील माजी खासदार दादा पाटील शेळके आणि त्याचबरोबर ह्या तालुक्याचे सर्व ज्यांनी या तालुक्यासाठी अतिशय परिश्रम घेतले, हा तालुका मोठा केला असे माजी आमदार असतील, त्याचबरोबर किबा काका म्हस्के असतील, बनशीभाऊ म्हस्के असतील, माधवराव मुळे असतील, किसनराव हराळ असतील, भाऊसाहेब कर्डिले असतील, अशा सर्व नेत्यांची या निमित्ताने खऱ्या अर्थानं आठवण आली आणि अशा नेत्यांच्या खऱ्या अर्थानं यांचं खूप मोठं योगदान या तालुक्यामध्ये होतं आणि अशा सर्वांचा खऱ्या अर्थानं या निमित्ताने आठवण आली आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांचा उल्लेख करणं हे खऱ्या अर्थानं ह्या निमित्ताने मी माझं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा या सर्व तालुक्याच्या मतदार बंधू भगिनींनी ज्या विश्वासाने आम्हाला ही निवडणूक बिनविरोध या दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं संचालकांच्या वतीनं, चेअरमन, व्हाईस चेअरमन या नात्याच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये अतिशय चांगला कारभार या संस्थेचा निश्चितपणे आम्ही करू अशा पद्धतीचा मी या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन या नात्याने शब्द देतो. आणि पुन्हा एकदा सर्व नेते मंडळींचं, तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, मग त्यामध्ये मार्केट कमिटीचे चेअरमन असतील भाऊसाहेब बोटे साहेब, व्हाईस चेअरमन असतील रवाजी सूळ साहेब, त्याचबरोबर इतर संस्थेचे सर्व पदाधिकाऱ्यांचं.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.